आणि मुलींना पण छान रेडी केलंय, सुट्टी चालू आहे तर त्यांचंही असतं की आई तू का साडी नेसली आहे, मग आम्हाला पण रेडी कर, हो की नाही. तर शिमूनी छान असा पैठणीचा हा फ्रॉक घातलाय मस्त मस्त. श्रीमी, तुझ्या गालाला काय झालं हे? अय्यो बापरे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज श्रावणातला पहिला सोमवार, श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्त मी मस्त अशी पांढरी साडी नेसली आहे. तर साडी सासूबाईंची ढापलेली आहे. सासूबाईंच्या साड्या मी नेसत असते. तर मस्त घरात जी छोटीशी आमची पिंड आहे महादेवाची, तिलाच अभिषेक केलेला आहे, छान पूजा केली आहे. आणि मुलींना पण छान रेडी केलं आहे, सुट्टी चालू आहे तर त्यांचंही असतं की आई तू का साडी नेसली आहे, मग आम्हाला पण रेडी कर, हो की नाही. तर शिमूनी छान असा पैठणीचा हा फ्रॉक घातला आहे मस्त मस्त.
हा, आणि हे असं वाटते क्रॉप टॉप वेगळं वेगळं असं दिले काहीतरी.
हो हो ग बाई. आणि <laughs> ड्रेस घेऊन येतो भारतातून मुलींना आणि बघता बघता म्हणजे फक्त सणावारालाच कपडे बाहेर निघतात हे, आणि त्यानंतर ना मग परत असेच ते कबटमध्ये पडून राहतात आणि बघता बघता ड्रेसेस अगदी छोटे होऊन जातात. तर दीदीला हो हो की नाही, हो तुझी मज्जा होते की नाही?
मग मला सगळे द्यायला लागतात. हा. हा, मला आवडलं ती.
हो. आणि शर्वरी इथे बसली आहे. शरू काय करते तू?
Play card game.
<laughs> सुट्टी चालू आहे तर शर्वरीचं काय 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 चालू असतं. आज उपवास आहे, आज श्रावणी सोमवारासोबतच आज भावाचा उपवास पण आहे, नागोबाचा उपवास, त्याची पण आता पूजा करायची आहे. आणि इथे तर काय वारूळ वगैरे नसतं, तरी पण आपला उपवास करायचा. छान आज फराळीला करेल, खिचडी वगैरे बनवेल.
नाही, पुरणपोळी पुरणपोळी.
उद्या नागपंचमी आहे, तर नागपंचमी निमित्त उद्या पुरणपोळी होईल शिमईला खायला.
नाही मा, आता श्रावणीसाठी पुरणपोळी.
<laughs>
श्रावणीसाठी.
श्रावण सोमवारासाठी, हो की नाही?
हा,
तर मी आजच पुरण शिजवून ठेवणार आहे, कारण उद्या परत माझा जॉब, त्यामुळे उद्या पॉसिबल होणार नाही, खूप धावपळ होते. आणि मग त्याच्यात आणि श्रीमयी शर्वरी दोघींनाही पुरणपोळ्या प्रचंड आवडतात, त्यामुळे मी आजच पुरण शिजवून ठेवणार आहे.
पुरणपोळी.
आणि बाकीची सगळी तयारी चालू आहे, आज सुट्टी आहे त्यामुळे.
आई दूध दुधी.
हो. <laughs> किती ते पुरणपोळी आवडते.
मी सेकंड झाले.
हो, तर चला मी आता पटापट कामं आटपून घेते, स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे आणि अजून काय काय दिवसभरात घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. श्रीमी, तुझ्या गालाला काय झालं हे?
मी मेहंदी लागले, मी असं सुकून झोपली होती.
मेहंदीचा हात तू कसा लावून इथे झोपली तर सगळं लाल झालंय गाल.
आणि तुला पण.
मी नाही केलं ना तसं, तू केलास असं naughty girl.
No, I'm not a naughty girl.
Yes you are.
No, I am not. Not.
तुझं काय चालू आहे ग?
Playing, relaxing.
नाही, Relaxing वाली ठेवून दे चल.
Okay. But it's relaxing.
तुम्ही दोघी खेळा आता, बाहेर जा, बॅकयार्डमध्ये खेळा.
नाही,
आणि मी आज मस्त अशा बँगल्स पण घातलेल्या आहेत, मेहंदी लावली आहे.
मी पण. मी पण. मी पण.
तुझी दाखव.
दुसरा हात.
छान, आपल्या अशा हात ठेवा.
मिडल मध्ये सेवा सगळे असं. She was the only one has two hands of me.
श्रीमाचे त्या हाताबरोबर गाल पण रंगलेत.
अशी झोपी गेली. असं पण अशी झोपत असते ती सारखं.
आज ना मी नाश्त्याला सकाळी खूप घाई होते, त्यामुळं उपमा, शेवया याचा ना प्रीमिक्स करून ठेवणार आहे. शेवया पण भाजून मस्त भाजलेल्या असतील ना की सकाळी फक्त पटकन फोडणी दिली की त्यांना छान त्याचा उपमा तयार करता येतो. सेम तसंच आपला रव्याचा उपमा करतो आपण, तो पण आज चांगला भाजून आणि त्याचं प्रीमिक्स करून ठेवणार आहे फोडणी वगैरे देऊन, म्हणजे की सकाळी पटकन घाईघाईत सगळ्या गोष्टी मग इझी होऊन जातात, नाहीतर मग खूप धांदल उडते. त्यामुळं मी आज आधी ह्या साऱ्या गोष्टी करून घेणार आहे. मी रवा आणलाय काल, तर तो छान आधी भाजून घेते आणि त्यानंतर ना मग आपण त्याचं करूया प्रीमिक्स. हे बघा, आता आपण जसं उपम्याला फोडणी देतो त्याप्रमाणे मी फोडणी दिली. छान कढीपत्ता, मोहरी, जिरे, हिंग, मिरची आणि छान सगळी अशी चांगली फोडणी तयार झाल्यानंतर ना यामध्ये घातलेला आहे हा भाजलेला रवा आणि आपल्याला मीठ घालायचं आहे. आता ह्या रव्याच्यानुसार प्रमाण जे असेल ते मीठ घातलेलं आहे आणि यात पुन्हा मग या फोडणीमध्ये मी हा रवा घातला आहे जो भाजलेला आहे तो. आता याला पुन्हा मी अजून जवळजवळ 3-4 मिनिट छान मिक्स करणार आणि मग नंतर ताटात काढून मिक्स करून आत ताटात थंड करायला ठेवून देणार. आणि जेव्हा तो छान अगदी मस्त थंड होईल त्यानंतर तुम्ही एखाद्या जारमध्ये भरून ठेवायचा आणि मग फक्त पाणी गरम करायचं आणि त्याच्यात गरम झालेल्या पाण्यामध्ये हा रवा घालायचा आणि मग त्याचा आपला छान उपमा होणार तयार.
शिमू आली आहे स्कूटर खेळायला बाहेर.
हा, मी स्कूटर घेतली माझी.
चला.
माझ्या स्कूटरवर
आणि बाहेर आल्यानंतर ना सगळे त्यांचे ड्रेस बघून म्हणतात की वा मोय <laughs> इंडियन वेअर घातलेत त्या दोघींनी. अरे अरे, काय झालं?
बघते.
<laughs>
Wait a second, the shell.
सापडला का? नाही, ते नाही आहे, स्टोन आहे.
Shell. मला वाटतं शेल होतं.
तर आता चेंज करून मी घेतलेला आहे फराळीचं करायला. मस्त वेफर्स आणि साबुदाण्याचे पापड तळलेले आहेत. थोडंसं फराळ करते आणि त्यानंतर मग परत कामाला लागूयात. शरूला पण सर्दी झाली आता, हो की नाही?
मग हा आता पुरणपोळी पण खाणार आहे, राईट?
ए बाई, पुरणपोळीवाली. <laughs> जोपर्यंत पुरणपोळी खात नाही तोपर्यंत ती आम्हाला असंच त्रास देणार आहे. तर आता आम्ही करून घेतो फराळ.
Early the next morning.
Good morning everyone. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आज नागपंचमीचा दिवस आहे. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. कालचाच व्लॉग मी आज परत कंटिन्यू करते. काल जास्त काय असं रेकॉर्ड करायला झालं नाही. आणि आता मी रेडी होती आहे जॉबवरती जाण्यासाठी. कॉफी घेतली आहे, गरम गरम कॉफी घेत घेत नाश्त्याची तयारी करायची आहे. <clears throat> अजून आवाज काय एवढा ओपन झालेला नाही आहे, आवाज अजून बसलेलाच आहे. तर आज नागपंचमीनिमित्त पुरणपोळ्या करायच्या. श्रीमईला आणि शर्वरीला खूप आवडतात पुरणपोळ्या. तर आल्यानंतर ना संपूर्ण पुरणपोळीचा घाट करणं शक्य नाही, कारण उपवास पण आहे कालचा भावाचा, तो सोडायचा आहे. त्यामुळे मी रात्री सगळं पुरण वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. आल्यानंतर ना फक्त पटपट गरमागरम पुरणपोळ्या करायच्या आणि तळण वगैरे काढायचं आहे. नैवेद्य दाखवेल आणि मग नंतर ना उपवास सोडेल. पटकन कॉफी पिते, नाश्ता बनवते आणि जाऊन आल्यानंतर ना दुपारी परत तुम्हाला भेटते.
बसमध्ये बसतो आता आम्ही आणि आपण ह्या सलांना चालले आम्ही हे सलान.
Yes.
Shortcut hair, you love it? You look like a poodle.
Buffalo!
तुम्ही परत आला होय बघायला बफेलो? अरे, ती लेडी कुठं गेली? असं वॉक करत आतमध्ये गेली.
I think she could be the owner.
I don't know. I don't know who she is.
Buffalo! Hey. Oh, she look!
हे <laughs>
He loves shell. Yeah. That's why he
Shrimayi.
आम्ही हायकिंगला आलोय. हायकिंग नाही, वॉक. हायकिंग.
इकडे येऊन बोला ना, एवढं लांबून ऐकू येत नाही काय बोलताय तुम्ही. हां बोल.
आम्ही हायकिंग करायला आलोय. Not hiking, walking.
हायकिंगसाठी, हाईक करायसाठी डोंगर पाहिजे ना,
We are here to walking.
किंवा ट्रेल पाहिजे. हां, वॉकिंगला.
But our hiking shoes.
This is only a trail.
Hiking.
Okay.
<laughs>
Hello everyone, तर आज आमच्या गार्डनमधले आम्ही बटाटे काढून घेत आहोत, कारण की आता ना खूप सारे मला बटाटे उघडे दिसायला लागलेत मातीच्या बाहेर. आणि बघा मोठा मोठा बटाटा चांगला पोचलेला आहे. तर नेहमीप्रमाणे <laughs> आपल्या इथून विमान उडताना दिसते. तर आता या कुंडीत मला एवढे एकच असं बटाट्याचं रोप लावलं होतं, त्याच्यात एवढे सारे निघालेत बटाटे. तर अजूनही आहेत या साईडला या कुंड्यांमध्ये, तर ते पण काढून घेऊयात, म्हणजे की याची भाजी पराठे करता येतील. तर बटाट्याचा टाईम झालेला आहे. आणि हे बघा असे वरती दिसायला लागलेत हे बटाटे, सुकून गेलाय वेल, तर असं दिसायला लागले म्हणून म्हटलं की एकदा काढूयात हे वेल आणि ना काढून बघूयात आपण बटाटा. हे आपल्याला चुक्याचं बी पण काढायचंय. चुक्याचं बी वाळले फाटे ते आले, वाळून गेले चुक्याचं बी. हे बघा असे मातीत बटाटे निघतायत. या या या. हो <laughs> मोठे मोठे बटाटे. अरे वा. <laughs> गवत पण आले खूप सार. हे आपलं चुक्याचं पण काढून घेऊया बी, म्हणजे पुढच्या वर्षी खूप सारा चुका खाता येईल. याच्या बिया काढून घेऊयात, काढायला आल्या त्या पण. तुम्ही म्हणत असाल हे काय, तर हे आलंय, आलं आल्याची वेल. चेरी टोमॅटोज लागले आहेत, ते असे बांधावं लागतील वर.
हे काय आहे?
टोमॅटोचं का ते टोमॅटो आहेत, हे चेरी टोमॅटो आहेत. इथले बटाटे काढायचे जरा मुश्किलच आहेत, कारण की इथं बाकीची झाडं पण खूप आहेत.
हे झाड कशाचं आहे का आपलं हे मोठं झालं?
अंजीर.
हा, किती मोठं झालं नाही यावर्षी?
हा,
यावर्षी आपण त्याला वाढू पण दिले.
अंजीर आहे अंजीर. पुढच्या वर्षी अंजीर लागतील त्याला I think. Yes, बटाटाच आहे. इथले बटाटे चांगले पोचलेत.
मोठे आले तिथं.
<laughs> अरे बापरे. <laughs> ओ ओ, आज एवढे सारे बटाटे निघाले, तरी अर्धेच काढले आहेत घाबरून, कारण इकडल्या कुंड्यांमध्ये आहेत. तर जेव्हा टोमॅटो निघतील तेव्हा त्यांना उकरूया छान, म्हणजे खूप सारे अजून बटाटे निघतील. तर हे बघा आपलं पहिलं बटाट्याचं पीक. <laughs> मस्त वाटतं ना असं थोडं थोडं सतत निघत राहिलं तरी. अजून ते त्या साईडला खूप आहेत बटाटे, बघूया काढूया आपण हळूहळू. मेथी काढून घेते आता पटकन.
सूर्यफुलाचं काय?
सूर्यफुलाला दाणे भरायला लागलेत आता, यांना दाणे भरायला लागले ते छान. हे बघा जास्वंदाची फुलं मस्त अशी उमलू लागलेत आता, हवेवरती डोलणारी छान अशी फुलं. आणि अजून हो, हे आता बी काढताना मला याच्यात आपलं गाजर पण निघालेत, आपल्या गार्डनमधले गाजरं काढून घेते. आंबट चुका आहे हा, सुकलाय आणि ह्या पिशवीत भरून ठेवायच्या, पुढच्या वर्षी आपण मस्त याच्या भाज्या लावू शकतो आता. श्रीमई बाजूला हो. अय्यो बापरे, <laughs> कसलं जोरात वाजतंय ते. <laughs>
नीट पकड ना.
घट्ट पकड शिमू.
<laughs>
ठीक आहे.
नाही का?
It's floating.
Yeah. Because they are really.
ए, इथे बघ समोर.
आता आम्ही आलोय जेवण झाल्यानंतर चालण्यासाठी, थोडंसं वॉक करावं म्हटलं आणि मुलींनाही फिरून आणावं. तर रात्रीचे 9 वाजलेत आणि मस्त प्रकाश आहे अजून छान. गरम होतंय, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो तर इथे छान गार वारा आहे. तर इथं चाललंय आमचं फिरणं. ही आमची ट्रेल आहे नेहमीची आणि इकडे यांचा दंगा चालू आहे, पळापळी रेस चालू आहे, कोण आधी पुढे जाते त्याची. हे बघा. <laughs>
Big ball.
Race लावताय.
Yeah, but Daddy.
<laughs> तर मुलींनाही छान वाटतं जरा बाहेर आणलं की. आणि नेहमी सगळ्यांना प्रश्न असतो की किती सुनसान जागा आहे पल्लवी, तुला भीती वाटत नाही का? तर इथे ना म्हणजे लोकसंख्या त्या मानाने कमी आहे, परंतु लोक असतात चालणारे किंवा सायकलिंग रनिंगला येणारे लोक असतात, परंतु अशी खूप सारी गर्दी नाही आपल्यासारखी. आणि Netherlands मध्ये असं खूप फिरण्यासाठी वेगवेगळ्या जागा तयार केलेल्या आहेत, ट्रेल बनवलेले आहेत, जिथे छान रनिंग करू शकतात. कुत्र्यांना फिरवण्याची वेगळी अशी जागा आहे. आपण इथे येऊन मस्त बसू शकतो, बाकडे ठेवलेले असतात, परंतु गर्दी नाही आणि सेफ आहे Netherlands या मानाने. छान तुम्ही फिरू शकता. रात्री 11 वाजता पण असं काही घाबरण्यासारखं नाही आहे. त्यामुळे मस्त इथं जे चांगलं नैसर्गिक ठिकाणं जी बनवलेली आहेत, जिथं तुम्ही छान फिरू शकता, तर तिथे आपला वेळ घालवायचा आपण असं मस्त गारव्याच्या ठिकाणी.
वर केल्यावर
नाही, मी रन करून
हे इथे
तिला इथे आराम करायचा असते, मोकळं दिसलं.
हो, बाकडं दिसलं की आराम झालाच पाहिजे.
झाला का आराम?
I want to explore the world. Not sit and relax. You have to run.
अशी बाकडे ठेवलेले असतात, तुम्ही खाऊन पिऊन झाल्यानंतर ना असे कचऱ्याचे डब्बे ठेवलेले आहेत, जे कचरा तुम्ही ते टाकू शकता. आता हे बांधून ठेवलंय कचरा, म्हणजे की येऊन नगरपालिकेचे लोक घेऊन जातात.
आम्ही काल होतो ना, तेव्हा डॅडी बोलले black buffalo don't exist.
हां.
Daddy run करत गेले पुढे आणि मग I saw black buffalo, there were two, and me daddy बोललो, daddy said not such thing, आणि मग बघितलं ते रील वाटतं.
श्रीमयी आणि बाबा पुढे गेले एकदम.